हर हर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, राघोजी भांगरेंचा, बिरसा मुंडांचा, महादेव कोळी क्रांती सेनेचा, कृष्णा साळुंके आगे बढ़ो, कृष्णा साळुंके आगे बढ़ो. हर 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 हर.
बार्शी तालुक्यातील कोळी महादेव अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी अन्नत्याग व आमरण उपोषण उपोषणकर्ते कृष्णा सुनील साळुंके यांनी गेल्या आठवडाभरापासून सोलापूर शहरातील पूनम गेट येथे केले होते. अखेर त्यांच्या या उपोषणाची प्रशासनाने दखल घेतली असून दत्ता सुरवसे यांच्या हस्ते उपोषणकर्ते सुनील साळुंके यांनी ज्यूस पिऊन अन्नत्याग व आमरण उपोषण सोडले आहे. एका चिमुकलीच्या हातात प्रमाणपत्र देऊन कोळी महादेव समाजाने जल्लोष साजरा केला आहे. सदर प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी संजीव कुमार सिद्धलिंग कोळी, महाराष्ट्र कोळी समाजाचा जिल्हा प्रमुख. कोळी समाजावर होत असलेल्या सातत्य अन्यायाबाबत आमचे कोळी समाजाचे हृदय सम्राट जाणता राजा माननीय आनंदजी तरे साहेब यांनी कोळी समाजाच्या नावानं महाराष्ट्र कोळी समाज संघ हे लोकांसाठी गोरगरिबाला समाजाला लढा देण्यासाठी संघटना स्थापन केली. त्या संघ संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र कोळी समाज संघ या माध्यमातून गेले तीस वर्ष झाले आम्ही लोक गोरगरिबांना कोळी समाजावर अन्याय होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काम करत आहे. आज सोलापुरात कोळी समाजाचा आमचा बंधू श्री कृष्णा सुनील साळुंके गेल्या सात दिवसापासून अन्नत्यागाचा उपोषण केलेला होता. त्याला कोणाचंही साथ मिळत नव्हती आणि अचानक तीन दिवसाखाली मला सकाळी मी व्हॉट्सअपवर बघितलो, वॉकिंगला जात असताना पाट्ट बघितलं, लक्षात आलं की ह्याच्यापाशी कोणच नाही, यांनी एकट्याचे फोटो मोबाईलवर पडत आहेत. मग मी त्या वॉकिंग ड्रेसवरच सकाळी येऊन त्याला पाठिंबा दिला आणि घरी जाऊन एक तासाभरात फ्रेश होऊन मी येऊन त्याला पाठिंबा दिला. मी पण त्यासोबत तीन दिवस अन्नत्याग करून उपोषण दिवस रात्र त्याबरोबर काढलेलं आहे. आणि ज्यावेळेस त्याचं दखल कोणी घेत नव्हतं, ज्यावेळेस मी तरे साहेबांचा फोटो, महर्षी वाल्मिकींचा फोटो, महाराष्ट्र कोळी समाज संघाचा बॅनर कवा लावलं तेव्हा शासनाला दखल घेण्याची पाळी आली. आणि त्याचं श्रेय जात आहे म्हणजे अनंत तरे साहेबांना, आमच्या कोळी समाजाच्या ढाण्या वाघांना आणि ज्यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आज त्यांच्यामुळं आज कित्येक आज बाळासाहेब ठाकरे असू दे कोण, ते बाळासाहेब ठाकरेचे राईट हँड होते. आणि मला सांगण्यात आनंद होतो की मी माननीय तरे साहेबांचा राईट हँड आहे, उजवा हात मला समजलं जातं आणि त्यांनी मला मानसपुत्र आहे म्हणून मला ओळखलं जातं. आणि त्या सात दिवसाच्या उपोषणाला मी जेव्हा तीन दिवसात बसला आणि मागं रविवारी बॅनर नव्हतं, तर मी स- रविवारी संध्याकाळी बॅनर मिळालं, सोमवारी सकाळी लावलं, तर आज सकाळी आम्हाला न्याय मिळाला. याचा राजकीय गुरुचा आशीर्वादाचा एवढा मोठा परिणाम असतो. आणि मी काल काल मला माननीय चॅनल साहेबांनी आणि वार्ताहरांचं मी सगळ्यांचा आभारी आहे, पत्रकार लोकांचं, चॅनलवाल्यांचं, की त्यांनी येऊन आमचं योग्य वेळी बाईट घेतलं आणि आमचं माध्यम सरकारपर्यंत, शासनापर्यंत पोहोचवलं. आज त्यांच्यामुळं आम्हाला चोवीस तासाच्या आत हे मिळालं. मी काल बारा तारखेला हाक दिली होती की संध्याकाळी तेरा तारखेच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्हाला नाही मिळ- निरोप मिळालं तर चौदा तारखेला सकाळपासून सोलापूर बंद होईल असं मी आव्हान केलं होतं. त्या माझ्या पाठीमागे माझ्या महाराष्ट्र कोळी समाज संघाचे सर्व पदाधिकारी माझ्या पाठीशी होते. अध्यक्ष, तुम्ही जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे असं म्हणले होते. आमचे कोळी स- रा- आनंद तरे साहेबांचे लहान बंधू संजयजी तरे, संजीव दादा तरे साहेब, अं, सिद्धेश्वर कोळी, सुधाकर सुसलादे साहेब, गणेश कोळी, विश्वनाथ कोळी, सुधाकर सुसलादे, अं, अशोक निंबर्गी, नागेश बिराजदार, कपिल कोळी हे सगळे समाज बांधव माझ्या पाठीशी होते. पंढरीनाथ कोणे सर नगरसेवक, हे सगळे समाज बांधवांनी माझ्या पाठीशी राहून मला सांगितलं होतं, तुम्ही अध्यक्ष, तुम्ही एकमुखी जे निर्णय घेता ते आम्हाला मान्य राहील, आम्ही ते प्र- सत्यात उतरून देऊ. त्याचं प्रशासनाने आणि तुमच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून त्यांनी दखल घेतली आणि त्यांना देवांनी सद्बुद्धी दिली. महर्षी वाल्मिकीच्या चरणी वंदन करून ते न्याय देणाऱ्यांना पण मी शतशत नमन करतो आणि कोळी समाजावर असंच न्याय द्यावा एवढं विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.